Rahaupdatenews.
चित्रकार कवी दिनेश चव्हाण लिखित बोल हे अंतरीचे वैचारिक लेखसंग्रहाचे बुलढाणा येथे प्रकाशन. चित्रकार कवी दिनेश चव्हाण लिखित बोल हे अंतरीचे या वैचारिक लेखसंग्रहाचे प्रकाशन बुलढाणा येथे संपन्न झालेल्या सहावे राज्यस्तरीय उलगुलान राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संमेलनात रविवार दिनांक 29 रोजी बुलढाण्याचे माजी आमदार विजयराजे शिंदे तसेच झारखंडच्या आदिवासी साहित्यकार वंदना टेटे व डॉक्टर विनायक तुमराम यांच्या हस्ते प्रकाशित झाले. यावेळी विचारपीठावर संमेलनाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर गोविंद गायकी, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते लेखक सदानंद देशमुख, दिलीप मोरे, सुनील कुमारे, मांगीलाल राठोड, नवाज रफी राही, आदिवासी साहित्यिक सुनील गायकवाड, गौतम कुमार निकम, कवयित्री ललिता पाटील, कवयित्री नंदा मघाडे व आदिवासी साहित्यकार उपस्थित होते. बोल हे अंतरीचे या ललित लेखसंग्रहात एकूण 20 वैचारिक लेख हे विविध सामाजिक, शैक्षणिक महापुरुषांच्या जीवनावरील तसेच बौद्धिक विचारांना प्राधान्य देणारे असून प्रस्तावना बीडचे राष्ट्रीय पुरस्कार विजेते लेखक प्राध्यापक शशिकांत कुलथे यांची आहे. तर पाठ राखण बालभारती पाठ्यपुस्तक मंडळाचे माजी सदस्य, लेखक, निवेदक, विचारवंत, इतिहास अभ्यासक श्रीकांत चौगुले, पुणे यांची आहे. साईराजे प्रकाशन, पुणे यांनी हा दर्जेदार अंक प्रकाशित केला आहे. नुकताच दिनेश चव्हाण यांचा शब्दस्पंदन हा आगळावेगळा चित्र चारोळी संग्रहाचे प्रकाशन मुंबई ताजमध्ये मोठ्या दिमाखात संपन्न झाले. त्याचा अधोरेखित काव्यसंग्रहाचे प्रकाशन देखील अमळनेर येथे झालेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्या हस्ते संपन्न झाले होते. दिनेश चव्हाण हे स्वतः चित्रकार असल्याने त्यांचे OMG book of रेकॉर्डमध्ये fastest sketch artist म्हणून नोंद देखील झाली आहे. विविध मासिके, वर्तमानपत्र, दिवाळी अंक यात त्यांच्या कथा, कविता, लेख, चारोळ्या, व्यंगचित्र, कथाचित्र, लेखचित्र, पोर्ट्रेट आदी प्रकाशित होत असतात. तसेच त्यांनी अनेक राज्यस्तरीय व अखिल भारतीय साहित्य संमेलनाला बोधचिन्हही दिले आहे. महाराष्ट्रात अनेक पुस्तकांना मुखपृष्ठ व बोधचिन्ह देखील त्यांनी आपल्या कलेतून दिले आहे. त्यांच्या या तिसऱ्या पुस्तकाचे सर्वत्र स्वागत होत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.